नमस्कार. सध्या बिहारच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि तुम्ही सर्वजण पाहताय बिहारमध्ये विकासाची गंगा आलेली आहे. आम्हालाही बरं वाटतंय, कारण जर बिहारमध्ये विकासाची जर गंगा आली असेल तर बिहारची लोक ह्या मुंबईमध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या उदरनिर्वाहासाठी येत होते, ते आता उद्यापासून यायचे बंद होणार, कारण इतका विकास तिथे झाला आहे आणि बहुमताने त्या ठिकाणी तुम्ही निवडून आलाय, तर मग तिथल्या लोकांना मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये यायची काय गरज आहे? आणि मराठी माणसाने सुद्धा मुंबईतील असेल, महाराष्ट्रातील असेल, जर बिहारची लोक मुंबईमध्ये या महाराष्ट्र ह्या महाराष्ट्रामध्ये येत असतील तर जे वल्गना करतायत, जे आज मीडियाच्या समोर मोठमोठ्या घोषणा करतायत, मोठमोठ्या बाता ठोकतायत की तिकडे विकास झाला, अमुक झाला, तमुक झाला, त्यांच्या पहिली कॉलर पकडून त्यांना जाब विचारला पाहिजे. आणि हे मराठी माणूस जोपर्यंत करत नाही तोपर्यंत असेच आपण ह्यांच्या बाताला बळी पडत जाऊ. आणि ह्यांची कामं आहेत फसवेगिरी करणं, भामटेगिरी करणं आणि फक्त चुना लावणं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे.